मतदार यादीत गैरसोयीची नावे काढली जातात. यादीतील नावांबाबतचा गोंधळ समोर आला तर काही तासांतच ती नावे गायब केली जातात. विशेष म्हणजे याबाबत निवडणूक आयोगाला काहीच माहीत नसते. त्यामुळे निवडणूक आयोगाचे सर्व्हर दुसरा कोणी खाजगी व्यक्ती चालवत आहे, असा गंभीर आरोप महाविकास आघाडी व सहयोगी पक्षांनी केला. यादीतील घोळ सुधारल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका, अशी ठाम भूमिका या पक्षांनी बुधवारीही मांडली. विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने बुधवारी सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक मुख्य अधिकारी एस. चोक्कलिंगम व राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची भेट घेऊन मतदार यादीतील घोळांबाबतचे अनेक पुरावे यावेळी विरोधकांनी सादर केले. त्यावर काही नेत्यांनी टिप्पणीसुद्धा केली आहे. निवडणूक निष्पक्षपाती झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा. भाजपचे काही लोक मतदार यादीशी खेळतायत. याबाबत विधानसभा निवडणुकीच्या एक महिन्याआधी आयोगाला पत्र दिले होते, पण त्यावर काहीही झालेले नाही, हे उद्धव ठाकरेंनी म्हटले आहे. आता यावर जयंत पाटीलसुद्धा म्हणतात, विधानसभा निवडणुकीत एका पक्षाने कार्यकर्त्यांना सूचना दिल्या होत्या, जी नावे सोयीची आहेत ती या हिरव्या पेनाने व गैरसोयीची असतील तर लाल पेनाने अधोरेखित करा. हे लक्षात आल्यानंतर आम्ही आयोगाकडे तक्रार केली होती, पण आयोगाने प्रतिसाद दिलेला नाही. तेव्हा राज ठाकरे म्हणतात की मतदार कसा गोपनीय असू शकतो? मतदार कोण आहेत हे आम्हाला कळायला नको? आयोग ही लपवाछपवी का करत आहे? जिल्हा परिषदेच्या 2022च्या याद्या फोटो आणि नावासकट आहेत. आता याद्या आल्या आहेत, त्यात फक्त नावं आहेत. नंतर विजय वडेट्टीवार म्हणतात, राजुरात मतदार नोंदणीबाबत भाजप नेत्याच्या मोबाईलवर OTP आला, तो कसा? याबाबत तक्रार करूनही कारवाई झालेली नाही. आयोगाच्या वेबसाईटचे काम भाजपचा पदाधिकारी देवांग दवे करत होता.